बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरच्या pathardi तालुक्यातील karanji येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं ग्रामस्थांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. पाऊस उघडून पंधरा तास उलटलेत तरी देखील घरामध्ये चिखलाचं साम्राज्य आहे. याबरोबरच संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. घरामध्ये सही सहा ते सात फुटांपर्यंत पाणी साचलेलं आहे. कालच्या पावसाची स्थिती सांगताना महिलांना अश्रू अनावर झालेत. आयुष्यभराची कमाई या पुरामध्ये वाहून गेल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपण सध्या आता karanji या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर या घरामध्ये पूर्ण चिखल जो आहे तर तो साचल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण प्रपंच हा या चिखलामध्ये गेल्याचं पाहायला मिळत आहे आणि अतिशय दयनीय अवस्था खरं तर या कुटुंबियांची झाली, कारण संपूर्ण त्यांचे धान्य असेल, घरातील सर्व साहित्य असेल, हे सर्व काही जे आहे तर ते या पुरामध्ये जे आहे तर ते वाहून गेले आणि संपूर्ण घरामध्ये अक्षरशः गाळ असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. या कुटुंबातले काही सदस्य आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काल काय परिस्थिती नेमकं, पाणी कधी आलं आणि काय परिस्थिती?
मी पावणे पाच वाजता उठले आणि नदीत बघितलं पाणी नव्हतं. घरात गेले आणि गॅसपाशी बसले होते. अचानक पाणी आलं माझ्या खाली, म्हणून मी म्हणलं पाणी कुठून आलं, म्हणून पाहायला आले तर माझ्या मांड्याला पाणी लागलं होतं. मी मालकाला उठिलं, म्हणलं अहो पाणी शिरले घरात. त्यांनी माझ्या हाताला धरलं, म्हणले चल बाहेर जाऊ. बाहेर दार उघडल्या बरोबर आहे ना आमच्या छातीला पाणी लागलं. आम्ही बळच दोघ जण पाण्यातून बाहेर निघालो तर तसंच वर निघून मग आरडायला लागलो मोठे मोठे. तोवर आमचं सगळं घराला पाणी लागलं होतं, पत्र्याला आणि त्याला सगळ्या वस्तू, भांडे कुंडे, मशिनरी सगळ्या पाण्यात होत्या बारा तेरा आमच्या. मग आम्ही तसंच बाहेर निघालो आणि वर आरडत गेलो. मग गल्लीतले लोक जागे झाले सगळे. बारावीचे पोराचे पुस्तक, कागदपत्र सगळं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं.
काय काय नुकसान झालेलं आहे? मशिनरी देखील गेलं, त्यांना अन्नधान्य देखील आपलं सगळं गेलं, कुटुंबातलं सगळं साहित्य तिथून गेलं.
धान्य होतं सगळं, गिरायकाच्या डाळी त्या आलेल्या होत्या, तेरा चौदा मशिनरी होत्या, सगळ्या आयुष्याची कमाई होती आमची ती. दागिने, पैसे काहीच नाही राहिलं, सगळं गेलं.
आयुष्यभराची संपूर्ण कमाई या पुरामध्ये वाहून गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं अशा कुटुंबियांना मदत देणं गरजेचं बनलंय. कॅमेरा पर्सन प्रसादसह सुनील भोंगळे, ABP Majha, ahilyanagar.
तर पुरामुळे